नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण स्ट्रीट फूड बघतोय, तर वेगवेगळ्या राज्यातलं आपण स्ट्रीट फूड बघणार आहे. तर आज साऊथ स्पेशल याडनी बघणार आहे. याडनी हा एक प्रकारचा डोसा आहे, तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. याडनी करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या डाळी लागणार आहेत. त्याचबरोबर सगळ्यात प्रथम लागणार आहे हे तांदूळ लागणार आहेत. हे जुने तांदूळ घ्यायचे आहेत, नवा तांदूळ वापरायचा नाही आहे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि उडदाची डाळ लागणार आहे आणि मेथ्या लागणार आहेत. ह्या सर्व डाळी तांदूळ वेगवेगळे स्वच्छ 5-6 वेळा धुवून तुम्ही कमीत कमी 4 ते 5 तास भिजत घालायला पाहिजेत. 4 ते 5 तासानंतर आपण सगळ्या डाळी व तांदूळ सगळं आपण मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे आणि फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आपण पीठ हे झाकून ठेवायचं आहे आणि पीठ झाकलेलं पीठ 7 ते 8 तासानंतर असं छान फर्मेंट होतं. असं छान फर्मेंट झालेलं पीठ आपण पिठामध्ये जर आपण काढून फ्रीजमध्ये ठेवलं मीठ न घालता तर कमीत कमी ते आठवडाभर छान राहतं आणि जेव्हा तुम्हाला करायचं आहे त्यावेळी तुम्ही मीठ घालू शकता. तर ह्याबरोबर डाळ्याचीच चटणी करतात, तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला या याडणीबरोबर खाण्यासाठी सगळ्या डाळींचीच चटणी करायची आहे. त्यासाठी हरभरा डाळ लागणार आहे, उडीद डाळ लागणार आहे, मूग डाळ लागणार आहे, कच्चे शेंगदाणे लागणार आहे. त्याचबरोबर फोडणीत घालण्यासाठी आपल्याला मोहरी, हिंग आणि हळद लागणार आहे आणि मिक्सरला फिरवताना धन्याची भरड, जिरे घालायचे आहेत. फोडणीत त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे, लाल सुकी मिरची घालायची आहे आणि दही घालून आणि मीठ घालून चांगली चटणी फिरवून घ्यायची आहे. जे याडणीचं बॅटर केलेलं आहे त्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, त्यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा चटणीसाठी लागणाऱ्या ज्या डाळी आहेत त्या तेलामध्ये परतून घेणार आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये सगळ्या डाळी आपण परतणार आहोत. ह्याचं जे काय प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, चटणीचंसुद्धा आणि त्याचबरोबर आपण जी याडणी करणार आहे त्याचंसुद्धा. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सर्वात प्रथम हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजली की मग आपण मुगाची डाळ घालणार आहोत. आपली हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजलेली आहे, त्यामध्ये आता मुगाची डाळ घालायची, त्याचबरोबर उडदाची डाळ घालायची आहे.
आणि ह्या डाळी थोड्याशा किंचित लालसर होतील इतपत भाजायच्यात. आपल्या डाळींचा रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये कच्चे शेंगदाणे घालायचे. कच्चे शेंगदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची, जिरे हे सगळं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करून आपली धन्याची भरड घालायची आणि हे गार करून दही घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. हे आता आपण गार करून घेऊया. आपल्या सगळ्या भाजलेल्या डाळी ज्या चटणीच्या त्या गार होईपर्यंत आपण आता तव्यावर याडनी डोसा घालून घेऊया. सगळ्यात प्रथम तवा तापवून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहील. मीठ घालून पीठ मी चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर डोसा घालणार आहे. हा थोडासा जाडसर डोसा घालायचा आहे आणि वरून त्याला आपण थोडंसं तेल सोडणार आहोत. आणि एक 5 मिनिटात हा डोसा तयार होतो. आपला डोसा हा छान सगळीकडून सुटून येतो आणि एका बाजूनी ब्राऊन झाला की दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं. असा छान ब्राऊन रंगावर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. मस्त छान तयार होतो. तर आपण हा एका डिशमध्ये काढूया आणि आता चटणीच्या फोडणीची तयारी करूया. आपण भाजलेल्या सगळ्या डाळी, मिरची, त्याचबरोबर सगळे मिश्रण दही घालून चांगलं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. समजा डाळी वाटताना थोडं मिक्सरला त्रास झाला तर थोडंसं दूध घालून तुम्ही ह्या सगळी चटणी वाटू शकता. आवडत असल्यास तुम्ही किंचित साखर वापरू शकता. आता ह्याच्यावर घालण्याच्या फोडणीची आपण तयारी करूया. ज्या पॅनमध्ये आपण डाळी भाजलेल्या होत्या त्याच पॅनमध्ये आता आपण तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, हिंग आणि हळद घालायची आहे. चांगलं तडतडून द्यायचं आहे. चांगलं तडतडलं की त्यामध्ये आता आपण कडीपत्ता घालतोय आणि लाल मिरची घालतोय. आपण मिश्रणामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे तरीसुद्धा वरून लाल मिरची घातला की त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि ही फोडणी आता आपल्या छानपैकी चटणीवर ओततोय. चटणीवर ओतून छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली ही मस्त चटणी तयार आहे, डोसा तयार आहे. तर आता आपण छानपैकी सर्व करूया. गरम गरम डोसा, डाळ्याची चटणी, याडनी डोसा, डाळ्याची चटणी आणि त्याच्याबरोबर फिल्टर कॉफी, मस्त बेत.